नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज सप्त शतकोत्तर सुवर्ण जयंती महोत्सवाच्या निमित्ताने सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी राम मंदिर चौकातून या दिंडी सोहळ्यात सुरुवात झाली. दिंडीच्या अग्रभागी विनाधारक ढोलवादक, टाळ मृदुंग वाजवणारे वारकरी संप्रदायातील मंडळी होती, तर सीईओ तृप्ती धोडमिसे यांच्यासह सर्व खाते प्रमुख अधिकारी, कर्मचारी, वारकरी संप्रदायातील लोक सहभागी झाले होते. श्री ज्ञानेश्वर माऊलींचा जयघोष करीत ही दिंडी प्रमुख मार्गावरून जिल्हा परिषदेतील दत्त मंदिर येथे विसर्जित झाली. सीईओ तृप्ती धोडमिसे यांच्या शुभ हस्ते संत ज्ञानेश्वर माऊली आणि दत्त महाराजांची आरती करण्यात आली. यावेळी उपस्थित अधिकारी, भाविक भक्त टाळ मृदुंगाच्या तालावर मंत्रमुग्ध झाल्याचे दिसून आले. पाहूया दिंडी सोहळ्याची काही क्षणचित्रे. दरम्यान जिल्हा परिषद दत्त मंदिरातील पुजारी रोहित राजाभाऊ पुजारी यांनी सीईओ तृप्ती धोडमिसे आणि शशिकांत शिंदे यांचा दिंडी सोहळा यशस्वी केल्याबद्दल सत्कार केला. तसेच 60 वर्षे पूर्वी बांधलेल्या दत्त मंदिराचा जीर्णोद्धार केला जावा अशी मागणीही रोहित पुजारी यांनी सीईओ तृप्ती धोडमिसे यांच्याकडे केली आहे.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
बोला पुंडलिक वरदे ज्ञानदेव तुकाराम.
माऊलींना आज 750 वर्ष जन्म घेऊन झाले. आज माऊलींचा जन्मकाळ आहे, कारण कृष्ण जन्मकाळ त्याच दिवशी माऊलीचा जन्मकाळ असतो. लक्षात ठेवा, कारण प्रति अवतार म्हणजे कृष्णाचा माऊली. 750 वर्ष झाली. आज आपला भाग्याचा उदय म्हणायचे की तुम्हाला यात सगळ्यांना सामील व्हायला.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.